गवती चहा पिणे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. गवती चहामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारे पदार्थ आहेत. तसेच अँटीफंगल, अँटीकर्करोग प्रतिरोधक यासारखे गुणधर्मही गवती चहामध्ये आढळतात. याशिवाय यामध्ये पोटॅशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, तांबे, लोह, vitamin A, folic acid, zinc आणि मॅंगनीजसारखे पोषक घटक असतात. आरोग्याशी संबंधित बऱ्याच समस्यांवर मात करण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी याचा उपयोग केला जातो. नंबर एक, पाचनतंत्र. गवती चहामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. यामुळे पोटदुखीसारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. गवती चहाचा उपयोग ओटीपोटात दुखणे, बद्धकोष्ठता, अतिसार आणि सूज येणे यासारख्या समस्या टाळण्यासाठी केला जातो. ते पाचन प्रणाली मजबूत बनवते. नंबर दोन, वजन कमी करण्यासाठी. गवती चहा वजन कमी करण्यास मदत करते. त्याचे सेवन केल्यास चयापचय वाढते. विशेष म्हणजे गवती चहाचे सेवन केल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. नंबर तीन, अशक्तपणा. लिंबू आणि गवती चहा घेण्याने आपल्या शरीरातील अशक्तपणा कमी होतो. त्यामध्ये लोह आणि कॅल्शियमचे गुणधर्म आहेत, जे शरीरात रक्ताची कमतरता पूर्ण करते. नंबर चार, हृदयरोग. गवती चहाचे सेवन केल्यास कोलेस्टेरॉलची पातळी कमी होते. हे हृदय निरोगी ठेवते. यामुळे हृदयाशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. नंबर पाच, केसांच्या वाढीसाठी. गवती चहामध्ये अ आणि सी जीवनसत्वे असतात. हे त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर आहे. हे केस वाढण्यास उपयुक्त आहे. नंबर सहा, सर्दी खोकला. गवती चहामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. गवती चहा घेतल्याने सर्दी आणि खोकल्याची समस्या दूर होते. नंबर सात, बॅड कोलेस्ट्रॉल. गवती चहाचे सेवन केल्याने शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी होते. यामुळे हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी होण्यास मदत होते. नंबर आठ, एकाग्रता. गवती चहामध्ये अँटीऑक्सिडेंट आणि विरोधी दाहक गुणधर्म असतात. हे एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करतात. आता आपण पाहूया गवती चहा घरी तयार करण्याची पद्धत. गवती चहा घरी तयार करण्यासाठी पाणी, लिंबू आणि मध आवश्यक आहे. सर्वात अगोदर गवती चहा धुवून घ्या. यानंतर पॅनमध्ये पाणी गरम करावे. आता त्यात गवती चहा आणि लिंबाचे तुकडे घाला. दहा मिनिटे उकळी येऊ द्या. नंतर चहात एक चमचा मध घाला. आता हा चहा गरम सर्व करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.